महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या विजय संकल्प मेळावा 2024 मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृह इथं मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. राज्यातील आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृह इथं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या विजय संकल्प राज्यस्तरीय पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ता मेळावा सन 2024चा भव्य दिव्य कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष राजेशजी लिलोठिया, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष तथा आयोजक माननीय डॉक्टर सिद्धार्थजी हत्ती अंबिरे, मुंबई काँग्रेस अध्यक्ष व विद्यमान खासदार प्राध्यापक वर्षाताई गायकवाड, माजी मंत्री आमदार माननीय नितीन राऊत, आमदार राजेश राठोड, राज्य उपाध्यक्ष नाना गावडे, रवींद्र दळवी, सुनील अहिर, आमदार राजेश राठोड, भाई नगराळे यांच्या उपस्थितीत हजारोंच्या संख्येनं दिमाखदार मेळावा पार पडला. यावेळी आदरणीय रमेश चेन्निथला यांनी उपस्थित अनुसूचित जाती विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करा व क्रांती दिन संकल्प करूया, महायुतीला हद्दपार करूया असा संदेश देत आपल्या भाषणात त्यांनी राज्यातून आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रसंगी व्यासपीठावर अनुसूचित जाती विभागाच्या सर्व जिल्हाध्यक्ष यांनी आपले वैयक्तिक विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास अनुसूचित जाती विभागाचे सर्व प्रदेश उपाध्यक्ष, सरचिटणीस, सचिव, जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष, सोशल मीडिया, संविधान रक्षक प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janata live news मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.